नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जिमला आलो होतो आणि आज थोडं वातावरण चांगलं असल्यामुळं अचानक लोहगडला जायचं ठरवलंय. तर इथनं निघालोय लोहगडला. इथनं एक 70 एक किलोमीटर आहे. तर पहिले इथनं तळेगावला जाणार आहे, तिथे एक मित्र आहे, त्याला घेऊन मग पुढं लोहगडला जाणार आहे. चला तुम्हाला दाखवतो मग आता किल्ल्यावर गेल्यावर भेटू.
अगं पोर बघा थांबला ना काय हा?
अरे पण आम्ही पुण्यातनं काय एवढ्या लवकर आलो आणि तुला इथं यायला एवढा वेळ लागतोय.
आता काय सांगायचं बाबा,
किती वेळ लागणार आता इथनं अजून?
इथून अर्धा तास, अर्धा लय झाला. मी असतो तर 10 मिनिटं.
भाजी धबधबा.
भाजी धबधबा, भाजी गावात येऊन कपडे कशाला नको नाही गप्पे.
थांब रे, याला शिवाय देतो. ए शर्ट घाल की, शर्ट घाल बेंचर.
ए बाजूला गप्प आहे बाबा.
तुला काय
एवढा ह्यो सखारामचा अंश.
हा त्याच्या का बापाने गेले वरी घेऊन येतो भाडवा इथं कपडे काढून झालाय.
बघ की.
अरे पण जाऊ दे बाबा,
अरे पण ते आता काय तुला करायचंय? तो खाली अजून गडावर नाही पोहोचला, वर असता गडावर तर ठीक आहे ना.
नशीब एखादा गाववाला नाही माझ्यासोबत ना.
किती लांब आहे अजून पार्किंग गाडीची?
तिकडे जायचं त्या साईडला टर्न मारायचं आपल्याला.
राईटला
मी ह्याच रोडनी चल, राईटला जायचं नाही ते इकडे विसापूरला जाशील. हा विसापूर इकडचा.
होय,
हा लेफ्टला हा दिसतोय विसापूर किल्ला, हा वर आहे झेंडा पण बऱ्याच साईडला आहे आपण.
हा
हे काय येत नाही विसापूर फोर्ट, लोहगड फोर्ट,
उतरा मारशी नाही.
त्याला कळत नाही साईड.
इथंच लावायची गाडी का जातीवर?
नाही नाही जाते जाते तिकडेच त्या पायऱ्यांपाशी जाते डायरेक्ट गाडी.
मग
हे येतात ना इकडून येणाऱ्या गाड्या. विनायक तो खालनं चालत आल्यामुळे त्याचे हलव्या झालते तर त्याला म्हणून
I am sorry म्हणतो भाडवा.
म्हणला होय गप,
नंतर काय म्हणलं मग ऐकलं नाही का?
अरे ह्यातच ऐकायला लागेल मला नीट मोबाईल हेडफोन लावूनच.
I am sorry म्हणला.
हा
आणि त्यात ह्याचा गन बिन त्याला वाटलं असेल ह्यो हाय कोण तरी. ही म्हणला असेल बाबा. विनयाचं अवघड आहे पण विनय तरी ती एक पांडुरंग नाहीये बाबा.
अरे बाबा, त्या दिवशी डोंगरात तेच झालं.
आता लोहगडच्या पायथ्याच्या आलो, इथं असे खाली नाश्त्याच्या दुकान आहेत.
तो पण शिंगे.
एंट्री.
काय
हा, तो विसापूर.
तो विसापूर किल्ला आहे, समोर दिसतो विसापूर फोर्ट. स्टँड राहिला तर गाडीतच जाऊ दे.
काय राहिलं?
स्टँड नाही जाऊ दे.
आणायचं असलं ना.
सूचना फलक. वरती गेलो ना, बाकीचे पाच किल्ले दिसतील वरती गेलो.
काही जण पायथ्यापासूनच ट्रेकिंग चालू करतात, पण ते पण ट्रेकिंग म्हणजे डांबरीनेच यावं लागते. इथं वर डायरेक्ट इथनं पायऱ्याच चालू आहेत या मेन गेटपासनं. इकडं गाड्यांची पार्किंग आहे.
माझाच राहिला.
काय राहिलं आता मोबाईल
म्हणतो तुम्ही काय बोलत नाही का? म्हणतो गेटवरती गेलो.
कुठले गेटवर?
गेटवर कोणत्या वर काय
वरती दरवाजात रे किल्ल्याच्या.
तिथं सांगतो म्हणला का?
शेवटी कसं आपली संस्कृती आपण जपले पाहिजे म्हणून.
नाही, हे चांगलं बोललातच तू.
हा बरोबर बोललाय विनय, एक नंबर बोललाय. आता शोधतोय तू महाराजांचा मावळा करा.
4 दिवस होतो डायरेक्ट.
मुंबईकडनं येणारे बरेचसे लोक ते खाली जे तुम्हाला गाव दिसलं तिथंच उतारतात, तिथनं रिक्षा करून ऑटो करून येतात.
8 दिवस.
काही काही जण तर तिथनंच चालत येतात, पण ते भयंकर लांब आहे तिथनं चालत यायला. इथपर्यंत किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत दिवसतोपर्यंत माणूस जमत असेल. फोर व्हीलरला सुद्धा इतका बेकार हे चढ आहे, बराच वेळ लागतो त्याच्यामुळे तिथनं पण यायला.
तुम्ही जिमला तुम्हाला वरून आहे ना पायऱ्यांचा सीन एक नंबर येतो खाली.
मी म्हणते गावाल्यांकडनं नाही घेतली पाहिजे,
काय म्हणलं म्हणजे गाववाल्यांनी जास्त दिलं पाहिजे म्हणलं.
हे आपलं नाही म्हणला.
पायऱ्या म्हणून पाणी येतं विसापूरला का?
हा, ते विसापूरला एक येतं आणि ते कोरीगड आहे ना,
हा कोरी का पोर आहे?
कोरीगड, कोराईगड, बरीच नाव आहेत त्याला.
दोन आहेत ना, सेमच आहे किल्ला एकच आहे.
किल्ला एकच पण नाव अलग आहे.
काही पोर आहे म्हणतात.
हे हाईटला आहे पण सगळ्या पायऱ्या असल्यामुळे एवढं काय वाटत नाही.
इथं कोणती साईड आहे इकडली? नाही
चल मी दाखवतो.
कुठली? तो समोर दिसतोय तो
कुठल्या बाजूला?
नाही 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 नाही, तो तिकोना.
तुमची कोण अजून एक आहे ना?
हा तुंग या धुक्यातला तुंग तिकोना आणि तो विसापूर.
तीन आहेत ना? नाही ते आलं मदन.
हा समोर दिसतोय विसापूर,
तो हा विसापूर.
जवळ आहे तसं विसापूर आपलं, जर लवकर ओळखलं तर.
आणि आपण त्या
होय इकडे गेलतो काय आपण?
हा आणि या किल्ल्याच्या मागून लोणावळ्यात उतरला होता.
ते काय आहे? कोणतं आहे?
पवना डॅम.
पवना डॅम आहे. ते कॅम्पेनिंग कुठं आहे?
हा, हे काय, हे आता पावसाळ्या म्हणून काढलं असेल, पण ते बॅटनवरती कॅम्पिंगच सगळी.
पवना डॅम.
होय.
तेव्हा तिकडे दिसते का कॅम्पिंग सगळी त्या साईडला.
हा,
आणि तो तिकडून त्याच्या पायथ्याशी न, त्याच्या पायथ्यापासून नव्हतं गेलं का
आपण इथं गेलो.
लोक कुठले
लागला असं आपल्यासारखं आधी.
जर.
अरे ठेव ना ग.
इकडं काय आहे?
ते बुरुज आहे.
बघायचं का? चल, जाताना जायचं.
जा चल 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 चल.
बुरुज. तर काय
ग्रॅनाइट.
धान्यकोठी. आणि पाणी बघ एवढं क्लिअर आहे. पाणी आहे.
परत लक्षात राहिलं पाहिजे ते चांगलं आहे. काहीतरी आठवण नको का आपल्याला घाबरलो होतो. हा? आपल्याला पण घाबरलो होतो, आठवण नको का?
ऊन पडलं.
नाही ना, मला आठवतं विसापूरला आला होता.
आलता ते मागच्या वर्षी आलता.
आलता.
ते पाण्यात व्हिडिओ नव्हता टाकला त्याने.
विसापूरला होता, पायऱ्यांवरती सगळं पाठवलं.
हा, हे असं बरंच आहे आजकाल वातावरण
हा, आणि म्हणजे ना हे किल्ले आहेत ना, कधीतरी महाराजांची पावलं लागलेली होती.
पायऱ्यांचं सेक्शन खरं.
हनुमान दरवाजा पाशी आलो आता.
आणि ह्या भागातला हा सगळ्यात मोठा किल्ला आहे.
इकडचा
म्हणजे ज्याला बांधकाम वगैरे नाही का, ते विसापूर होता ना, त्याच्यावरून लक्ष ठेवलं जायचं खालपर्यंत.
हा. म्हणजे ह्याच्यापेक्षा हाईट जास्त आहे का विसापूर?
नाही नाही, सपाट आहे, ग्राउंड आहे तिथे ना, दारू वगैरे नाही का, पोटार म्हणून.
इझी होतं वर न्यायला.
नाही नाही, पोटार म्हणून तो किल्ला ठेवला.
चालेल.
राहण्याच्या दारू सगळं काय असेल ते त्यांचं.
मग दरवाजापाशी आता येऊन पोहोचलो आम्ही. अर्धा तास झाला असं खालनं निघालेलो. वर पोहोचलो आता आम्ही. इतका अवघड पण ट्रेक नाही आहे. ते खालनं येतात पार त्या माळवणी गावापासून, त्यांच्यासाठी बरंच अंतर आहे. गाडी तर डायरेक्ट पार्किंगला आणल्यावर इथं काय एवढं हार्ड नाही आहे. हा मळवणी मळवली
मळवली मळवली स्ट्रक्चर भेट.
एकदम वर.
रायगड आहे ना, रायगड
इथनं आता खालचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला, एकदम क्लिअर व्ह्यू दिसतो इथनं खालचा.
ज्यावेळेस फर्स्ट टाइम नाही ना रायगडला,
अनवाणी.
हा किल्ला आहे संपूर्ण खालनं. आणि ह्या गावातनं ट्रेक चालू केला होता आम्ही ना.
फुल आले ते फुलं पाहायला.
इथं गेट आहे ना खाली, इथे एंट्रीच आहे.
वेगळं जायचं मेल्यावर पुढं जायचं.
वारं सुटलं आता इथं, खूप थंड वारं सुटलं एकदम. खाली ऊन पडलं होतं मगाशी, आता वारं सुटलं. सभागृहाची सदर इथं बाजूला तोफा हे ठेवलेलं आहे तिथं, लोहगड किल्ल्याची सदर.
इकडून काढतो तुला माहिती.
महादेव मंदिर आहे इथं, याच्याच पलीकड उजव्या बाजूला त्र्यंबक तलाव आहे, महादेव मंदिर आहे, त्र्यंबक तलाव. ऊन आलं आता किल्ल्यावर, जर धुकं पण आहे ऊन पण आहे, दोन्ही पण सोबतच. आज वातावरण एकदम मस्त झालंय किल्ल्यावर, पाऊस पण कमी. हा दिसतोय हा त्र्यंबक तलाव वर आहे गडावर. विंचूकाट्याकडे निघालोय आम्ही आता. महादेव मंदिरात दर्शन घेतलंय, त्र्यंबक तलाव पाहिलाय. आता इथनं विंचूकाट्याच्या बाजूने निघालोय. त्र्यंबक तलावाच्या उजव्या बाजूने पण रोड आहे, एक त्या बाजूने पण आहे डाव्या साईडने. आम्ही आता इकडून विंचू काट्याकडे चाललोय. मोबाईलमध्ये जरी कळत नाही इतकं धुकं तसं जास्त आहे. हा ट्रेक म्हणजे तसं पाहिलं ना तर फॅमिलीसाठी.
कसलं हे लाल ना?
अरे आता भेटत नाही उलट आहे. हा लाल लाल खा, जे पिकलेलं असतं लाल लाल, त्याला दामणं म्हणतात.
हे बोरासारखं लागते.
नको खाऊ त्याचं नको ऐकू बाबा असेल मग मी थांबी नाही खात, तुम्ही दोघं खा, मी तसं राहिलो तर मग तुम्हाला
अरे हो, म्हणजे जे गावाकडून राहून भेटलंय ना ते नॉलेज भेटलं. डोंगरात काय काय भेटलं.
चांगलं नॉलेज गोळा केलंय तू.
शिव्या द्या त्या. आज इतकं बेस्ट वातावरण ना किल्ल्यावर, त्यामुळे लवकरच आमचा किल्ला पाहून झाला. एक तास झाला असताना आम्ही किल्ल्यावर आलो. आता 10:30 वाजले सकाळचे.
नाही जाऊ त्याला काय,
सकाळी लवकर जिमवरून डायरेक्ट इकडे आल्यामुळे लवकर आलो. आणि आता इथनं मग जर लवकर उरकला अजून 1-2 तासात 12च्या आसपास, तर मग विसापूर फोर्टवर पण जायचं आमचं चाललंय.
आज पप्पा आहे घरी म्हणून मी तुम्हाला सकाळी काय म्हणतो, कारण ते कसं
बघू कसं होतंय.
नाही, आमच्या डोक्यातच नाहीये तुझं ऑपरेशन झालेलं मम्मीचं. नाही तर मग मी तुला फोनच नसता केला.
नाही नंतरच कुठं नंतर
दिसतोय विंचू काटा. पाऊस चालू असल्यावर पूर्ण पाणी चालू असतं इथं. पाऊस नाही आहे म्हणून काय पाणी नाही इथं.
ते मंदिर आहे ना,
होय, इथले व्हिडिओ येतात काय? काय नाव आहे त्याचं?
नाही नाही ते हडशीचं वरचं वेगळं आणि हे पण प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं.
हा, ते हडशी.
पाऊस थांबलाय ते एक बरं आहे बरं का. पण विंचू कड्याकडे थोडं जरा अवघड आहे फक्त, म्हणजे इतकं नाही. विंचू कड्याकडे म्हणजे पायऱ्या नसल्यामुळे बाकीच्यांसाठी जरा थोडं अवघड आहे लय, जसं नाही का काय काय जमत नाही त्यांच्यासाठी. इकडं जाय ना का कोण पण, तुमच्या लक्षात येते का? जाऊ आता, आलो इथं काय.
कशाला असे काय मोठं आहे बघ खाली बघ. किती मोठे बघ. मी नाही, मी तुम्हाला असं बघितलं की मी आता जिम वरून आलो म्हणून.
हा, नाही मी तुम्हाला तेच म्हणलं. नाही
मी तर असं कुठं कार्यक्रमाला जाताना सुद्धा व्हाईट ब्लॅक घालतो.
जीन्स किंवा टी शर्ट जरी घातलेला असं म्हणून जाईन.
हा, मी तुला फोनवर सांगितलं जिमच्या आउटफिटमध्ये नको बरे.
त्याचा
तिथं आता एक गेट केलं इकडे विंचू काट्याकडे येण्यासाठी. बहुतेक पाऊस चालू असल्यावरती गेट बंद करत असतील. आज पाऊस नाही म्हणून ते गेट ओपन आहे, म्हणून आम्हाला इकडे विंचू काट्याकडे येता आलं. काय होतं, नवीन लोकांना एवढं हे नसल्यामुळं आणि इथं हे पण नाही आहे ना, रेलिंग वगैरे या बाजूला लावलेलं नाही आहे आणि एकदम खाली असं या बाजूला डायरेक्ट खोल आहे, त्यामुळे इकडं प्रवेश निषिद्ध केलेला आहे.
एक्सपिरियन्स नसल्यामुळे.
आज ते गेट ओपन आहे म्हणून आम्हाला इकडे येता आलं. आज ऊन पण पडलेलं आहे, नाही तर मग विंचू काट्याकडे नसता येता आलं.
हॅलो, आहे घरी होतो, मित्र आले होते पुण्यावर.
खालची काय किल्ल्याची तटबंदी, खालची सुरक्षा तटबंदी. या बाजूला समोर जो दिसतोय तो पवना लेक आहे, इकडं खाली गाव आहे. या बाजूला सगळं पावसामुळे पूर्ण पाणी पाणी झाले गावामध्ये.
मळवली गावाचा परिसर, मळवली आणि भाजे गावाचा परिसर हा इकडे परिसर आहे.
मळवली आणि बाजेगाव या बाजूला दिसतंय आणि इकडं हा जो दिसतोय दुख्यात हा विसापूर फोर्ट आहे, हा विंचू टोक आणि इकडं लोणावळा या बाजूला समोर जो दिसतोय तो लोणावळा रोडने जवळच येत ना.
त्या बाजूला लोणावळा आणि औंढे गाव.
आता आपण ते मळवली गावात आलो, तिथनं पुढे जर गेलं तर एक 5-10 किलोमीटरवरच लोणावळा आहे. पण आज काय आता लोणावळ्याला जायची इच्छा नाही. डॅमचा व्यू मस्त दिसतोय. लोहगड किल्ल्यावर तुम्ही आला ना, विंचू काटेला आहे ना, म्हणजे फिक्स गेलंच पाहिजे. विंचू काट्याकडे गेल्यावर खूप भारी वाटतं. आता पावसात समजा ते गेट टाकले म्हणून थोडं अवघड आहे, ट्राय करून बघायचं. ते गेट ओपन असलं की मग येऊन देतात तिकडं. विंचू काट्यावर आल्यावर थोडं जरा जास्त ट्रेकिंगला आल्यासारखं वाटतं या बाजूला आल्यावर. पलीकडे कसं आहे, सदरेपर्यंत यायला एकदम पायऱ्या आहेत आणि सरळ रस्ता आहे, त्यामुळे त्या बाजूला इतकं काय वाटत नाही. पण इकडे गेल्यावर एकदम भारी वाटतं. तिथनं जो सीन दिसतोय तो पण एकदम मस्त आहे. त्यामुळं लोहगडवर आल्यावर आहे ना विंचू काटेला अवश्य या.
कितीतरी साहेब आहेत ना, त्यांना इंग्लिश येत नाही.
उतरायला सुरुवात केली आता आम्ही.
ते काय करतात माहिती आहे का, रिटर्न आर्ग्युमेंट मागतात आता सरळ सरळ.
हा, आणि मग का खाली थांबायचं चालू.
हां
पण ज्याला अनुभव घ्यायचा ना खरा, तो येतो खाली
बरं, आता खालनं जे नाही नाही ते खालनं स्टेशनपासून येतात, कुठं नाही येतात, डांबरीनेच येतात. मग नाही नाही मी सांगतो डोंगराने आला ठीक आहे, काही काही जण डांबरीनेच येतात.
डोंगरा डोंगरा.
हे आता रोडने येणाऱ्यांचा काय फायदा आहे बरं? बरं
मग केला तर तुम्ही म्हणताय तसं केलं पाहिजे.
त्यावेळी 5.9 किलोमीटर याचं चालत इथं,
हां
ट्रेक ते वेगळं इथून.
मग इथनं चालू. शूज आहे तो डोंगरा डोंगरात
हां, ते डोंगराने आलं तर ठीक आहे, हे आता डांबरीने येणार आहे, मग डांबरीने चालत यायला काय उपयोग आहे?
हा, तो खरा ट्रेक आहे केला तर. काही लोक ट्रेकच्या नावाखाली डांबरीन चालत येतात.
दुसरा एक रोड इथं मागाव म्हणून गाव आहे इथल्या.
हम्म.
आपण
आणि वाट आहे बरं का, पाऊल वाट एवढी एवढी आहे.
हां
पावना नगरला गेलो होतो ना आपण त्या साईडला.
मग ते तसं आलं तर झालं. आता आम्ही खालच्या एंट्रीच्या गेटपाशी आलोय. एक 3 तासात तर उरकलं आमचं सगळं. 3 पण नाही, 2.5 का नाही.
2.5 तास लागले. आपण पाहुणे मला वाटतं 10ला सुरू केलं होतं ट्रेक.
तिकडे असून सुद्धा मे महिना असल्यामुळे बरीचशी गर्दी इथं. मग गाड्या मग सकाळी आलो आपण त्यावेळेस एवढ्या गाड्या नव्हत्या, आता फुल गाड्या झाल्या सगळ्या. वर पण किल्ल्यावर बरीच गर्दी झाली होती, त्या बाजूला पण बऱ्याचशा टू व्हीलर आहेत, काही काही खालनंच ट्रेन नेऊन पण येतात आणि त्यामुळे इथं आता बरीच गर्दी झाली. विकेंडला तर बरीच गर्दी होत असेल शनिवार रविवारी, आज वीकडेला सुद्धा बरीच गर्दी इथं.
नव्हतं त्यांना.
वावर इथं रिक्षाने यायचं म्हणल्यावर जास्त आहे.
चला आता व्लॉग इथंच एंड करतो. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा आपला नक्की. चला धन्यवाद.